खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
स्त्रियांनाही हक्काचे व्यासपीठ मिळावे म्हणून बेडगचे कार्यसम्राट सरपंच उमेश पाटील यांनी खेळ पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या सौभाग्यवती सुमनताई खाडे तसेच खासदार संजय काका पाटील यांच्या सौभाग्यवती ज्योतिताई पाटील यांची प्रमुख हजेरी होती. मिरज पूर्व भागातील शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. शेती तसेच शेतीपूरक व्यवसाय करून नागरिक महिला जीवन जगत आहेत. त्या महिलांनाही हक्काचे व्यासपीठ मिळावे तसेच त्यांनाही करमणूक व्हावी. शहरात चालणाऱ्या होम मिनिस्टरच्या धर्तीवर आपल्या बेडगच्या महिलांनाही यात सहभागी होता यावे म्हणून या कार्यक्रमाचे उमेश पाटील युवा मंचने आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन उमेश भाऊ पाटील युवा मंच तसेच संयोजक महिलांनी केले. कार्यक्रमासाठी बसण्यासाठी व्यवस्थाही चांगली केली होती. नितीन गवळी यांच्यासोबत महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्राजक्ताताई कोरे, बेळंकीच्या सरपंच सारिकाताई शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य सरिताताई कोरबू आदी पदाधिकाऱ्यांसह महिला उपस्थित होत्या. उमेश पाटील यांच्या सौभाग्यवती बहिणींनी व ग्रामपंचायत मधील सर्व महिला सदस्यांनी, संयोजकांनी सर्वांचे स्वागत केले.
ये अशी मिठीत ये साजणी, पावसात प्रीतच्या लावणी. ला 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 ला.
संजय काका पाटील यांच्या सौभाग्यवती ज्योतिताई पाटील यांनी उमेश पाटील यांच्या कामाचे तोंड भरून कौतुक केले व आपण महिलांसाठी कार्यक्रम घेता हे खूप कौतुकाचे आहे. यावर महिलांनी टाळ्याच्या गजरात उमेश पाटील यांच्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.